अत्यंत महत्त्वाची माहिती सर्वांना शेअर कराल, आजार जवळ येणारच नाहीत. खालील पदार्थांना एकत्र अजिबात खाऊ नका. एक, दुधाबरोबर आंबट पदार्थ, तळलेले पदार्थ व फळे हानिकारक असतात. दुधाबरोबर दही, मीठ, चिंच, कलिंगड, दोडका, आंबट पदार्थ खाऊ नका. नंबर दोन, दह्याबरोबर खीर, पनीर, दूध, कलिंगड, केळी, मुळा, गरम पदार्थ अथवा गरम जेवण हे नुकसान करते. नंबर तीन, मधाबरोबर मुळा, कलिंगड, द्राक्षे, पावसाचे पाणी, गरम पाणी हे पदार्थ हानिकारक असतात. तूप व मध कधीही समप्रमाणात खाऊ नये. नंबर चार, खिरीबरोबर खिचडी, आंबट पदार्थ, फणस, सातू, दारू वगैरे घेऊ नये. नंबर पाच, कलिंगडाबरोबर लसूण, मुळा, मुळ्याची पाने, दूध, दही हानिकारक असतात. सहा, टरबुजाबरोबर पुदिना, गार पाणी घेऊ नये. नंबर सात, थंड पाण्याबरोबर शेंगा, तूप, तेल, कलिंगड, पेरू, जांभूळ, काकडी किंवा गरम जेवण अजिबात करू नये. नंबर आठ, चहाबरोबर काकडी, खिरा हे सुद्धा खाऊ नका. नंबर नऊ, मुळ्याबरोबर गूळ हे नुकसान करते. दहा, तांदळाबरोबर व्हिनेगार हानिकारक असते. बघा मंडळी, कंबर किंवा सांध्याच्या दुखण्यात केळी, पालक, टोमॅटो, तांदूळ, दही त्याचप्रमाणे आंबट पदार्थ खाऊ नयेत, ते रोग वाढवतात. तसेच चैत्र महिन्यात गूळ, वैशाख महिन्यात तेल सेवन करू नये. ज्येष्ठ महिन्यामध्ये उन्हात फिरणे, आषाढ महिन्यामध्ये बेलाचं सेवन, श्रावण महिन्यात पालेभाजी सेवन, कार्तिक महिन्यात दह्याचं सेवन, भाद्रपद आणि अश्विन महिन्यामध्ये कारल्याचं सेवन, मार्गशीर्ष महिन्यात जिऱ्याचं सेवन, पौष महिन्यात स्त्रीचा संग, फाल्गुन महिन्यात चण्याचे सेवन हे हानिकारक असते. म्हणून या नियमाचं पालन तुम्ही करा आणि आपलं आरोग्यही जपा. प्लॅस्टिकच्या भांड्यात द्रव पदार्थ ठेवणे, त्यात ते उकळणे आणि खाण्यापिण्याने विविध रोग उत्पन्न होतात. यांचा उपयोग खाण्यापिण्याच्या कामासाठी करू नये. त्याचबरोबर मंडळी, या व्यतिरिक्त कांस्य, तांबे किंवा पितळ्याच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या वस्तू जसे तूप, तेल, आंबट वस्तू, दही, ताक, दूध, लोणी, रसदार डाळी, भाज्या इत्यादी विषयुक्त होतात आणि म्हणून या भांड्यात पदार्थ जास्त वेळापर्यंत ठेवू नये. मंडळी, काही विरुद्ध पदार्थ आणि कोणती भांडी वापरायची याबद्दल या व्हिडिओमध्ये मी आपल्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे. मंडळी, ही माहिती आपल्या सर्वांपर्यंत असणं गरजेचं आहेच, परंतु गरजवंतांपर्यंत, ज्यांना वेगवेगळे व्याधी आहेत त्या व्याधी असणाऱ्या लोकांपर्यंत सुद्धा ही माहिती असणं फार गरजेचं आहे. म्हणून माझी हात जोडून आपणास विनंती आहे की गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.